माननीय महामहिम राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावरती चर्चा करण्यासाठी आणि पाठिंबा देण्यासाठी मी उभा आहे. महायुती सरकारला विक्रमी बहुमतानं या महाराष्ट्रातील मायबाप जनतेनं निवडून दिलं आणि महाराष्ट्राच्या विकासाची, महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करण्याची पुन्हा एकदा संधी या तमाम जनतेनं सरकारला दिली. आणि याच अभिभाषणामध्ये या महाराष्ट्राच्या जनतेचं कल्याण करणारी योजना, त्याचप्रमाणे या महाराष्ट्राचं हित साधण्याची संकल्प, निर्धार हा राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये दिसून येतो. या अभिभाषणामध्ये सरकार महाराष्ट्राची जी प्रगती करू इच्छितं त्याचं प्रतिबिंब उमटलेलं आपल्याला पाहायला मिळतं. राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये एकूण 62 मुद्द्यांचा उहापोह झालाय आणि ह्या 62 मुद्द्यांच्या आधारे उद्याचा महाराष्ट्र कसा असणार आहे, उद्याच्या महाराष्ट्राची प्रगती काय दिशेने होणार आहे आणि संपूर्ण भारतामध्ये हे महाराष्ट्र राज्य जे अग्रेसर आहे ते अजून जास्तीच्या गतीनं कसं पुढे जाणार आहे हे ध्वनित होत आहे. कृतिशील सरकार आणि गतिमान निर्णय या पद्धतीचं सरकारचं धोरण आहे आणि ते धोरण आपल्याला राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणामध्ये पाहायला मिळतं. अध्यक्ष महोदय, जर आपण हे अभिभाषण बारकाईने बघितलं तर याच्यामध्ये शिक्षण असेल, आरोग्य असेल, दळणवळण असेल, पायाभूत सुविधा असतील, मेट्रोचे प्रकल्प असतील, पर्यटन असेल, पर्यावरण असेल, कृषी धोरण व शेतकऱ्यांच्या कल्याण योजना असतील, रोजगार असेल, महिला सबलीकरण असेल, उद्योग असेल, क्रीडा असेल, कायदा व सुव्यवस्था असेल, गरिबांसाठीची घरं असतील, स्लम डेव्हलपमेंट असेल, त्याचप्रमाणे मच्छीमार बांधवांसाठीच्या योजना असतील आणि बंदरांचा विकास असेल, मराठी भाषेचं संवर्धन असेल, संगणीकरण आणि आधुनिकीकरण अशा विविध क्षेत्रात भरीव कामगिरी करण्याचा संकल्प या कल्याणकारी सरकारनं केलेला आहे.
त्याच्यामुळं सर्व महाराष्ट्रातले जे राहणारी विविध भागात लोक आहेत त्यांना ज्या गोष्टी हव्या आहेत त्या संपूर्ण गोष्टींचा बारकाईने विचार करून सरकारने आपला रोडमॅप आखलेला आहे. अध्यक्ष महोदय, अनेक वर्ष या महाराष्ट्रातील जनता संघर्ष करत होती की आमच्या माय मराठीला, आमच्या मायबोलीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे. खूप वर्षाची मागणी होती आणि महायुती सरकारच्या कालावधीमध्ये या पाठपुराव्याला यश आलं. आदरणीय देशाचे पंतप्रधान narendramodi साहेब यांचं मी महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो की त्यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन मराठी भाषेच्या जी उन्नत परंपरा आहे त्याच्या शिरपेचाचा तुरा या मराठी भाषेच्या शिरपेचामध्ये रोवलेला आहे. मराठी भाषा अतिशय उन्नतच आहे, संत साहित्य वाङ्मय खूप मोठं आहे. मग अभिजात भाषेची मागणी आम्ही का करत होतो या दर्जाची? कारण याच्यामुळं आता आम्हाला अनेक नवीन दालनं खुली होणार आहे. सगळ्या देशामध्ये विद्यापीठामध्ये मराठी भाषा आता शिकवणं आम्हाला सोयीस्कर होणार आहे. त्याच्यामुळं इतर राज्यामध्ये मराठी महाराष्ट्रात तर आहेच, पण इतर राज्यामध्ये सुद्धा आता जे मराठी भाषिक राहतात त्यांना त्या ठिकाणी मराठी भाषेचा अभ्यास करता येईल. जगभरामध्ये मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार मोठ्या संख्येने होईल. आपण अभिमानाने सांगतो की जगामध्ये पहिल्या 10 ज्या भाषा बोली भाषा आहेत त्याच्यामध्ये मराठीचा क्रमांक लागतो. आणि अशी भाषा या अभिजात दर्जामुळे आता तिचं वैभव अजून खुलून दिसणार आहे, अजून तिच्या वैभवात भर पडणार आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्य मी म्हटल्याप्रमाणे हे अग्रेसर राज्य आहे या देशातलं आणि 1 ट्रिलियन डॉलरची अर्थसंकल्पातली व्यवस्था अर्थसंकल्प करण्याचा आपला सगळ्यांचा मानस या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय आणि संपूर्ण मंत्रिमंडळानं बोलून दाखवलेला आहे. देशामध्ये आपल्याला 5 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था करायची आहे आणि त्यावेळी ज्यावेळी आमचा महाराष्ट्र सांगतो की आम्ही 1 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था करणार, याचा अर्थ देशाच्या विकासातला 20% हिस्सा हा महाराष्ट्र उचलणार आहे आणि हे आपल्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय अभिमानाची बाब आहे आणि त्या दृष्टीने आपली सगळ्यांची पावलं पडतायत.
हा महाराष्ट्र सक्षम हातात आहे, हा महाराष्ट्रामध्ये सक्षम सरकार आहे आणि जे सरकार लोककल्याणकाराच्या हिताच्या योजनांबरोबरच देशाच्या प्रगतीमध्ये सुद्धा हातभार लावू इच्छितं, अशा प्रकारचं एक सरकार या ठिकाणी जनतेने निवडून दिलंय. ही अतिशय सर्वांच्या दृष्टीने महत्त्वाची गोष्ट आहे. देशाच्या एकूण स्थूल उत्पन्नामध्ये राज्याचं योगदान 14% अधिक आहे आणि ते आपण 20% न्यायचं म्हणतोय. 23-24 या वर्षामध्ये 1,25,101 कोटी इतकी थेट परकीय गुंतवणूक महाराष्ट्र राज्यामध्ये आलेली आहे. संपूर्ण देशामध्ये सगळ्यात जास्ती परकीय गुंतवणूक जर कुठल्या राज्यात होत असेल तर ती महाराष्ट्र राज्यात होते. 24-25 एप्रिल ते सप्टेंबर यामध्ये 1,13,236 कोटी परकीय गुंतवणूक झालेली आहे आणि याच्यामुळे रोजगाराच्या मोठ्या संधी महाराष्ट्रामध्ये उपलब्ध होणार आहेत. कुशल अकुशल मनुष्यबळ हे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये पुढील काळामध्ये अनेक युवकांना रोजगार निर्माण होणार आहे. पण एवढ्यावरच सरकार थांबलं नाही अध्यक्ष महोदय. सरकारनं जर्मनीसारख्या अतिशय प्रगत देशासाठी कुशल कामगार पुरवण्याचा 10,000 कुशल कामगार पुरवण्याचा त्या ठिकाणी करार केलेला आहे. त्यामुळं उद्याच्या काळात रोजगाराच्या संधी महाराष्ट्रात निर्माण होतील, पण युवकांना परदेशामध्ये सुद्धा रोजगाराच्या संधी निर्माण होतील, इतका पुढचा विचार करणारं सरकार आज महाराष्ट्रामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, गोरगरिबांचं स्वप्न काय असतं? मला चांगला रोजगार मिळाला पाहिजे, माझ्या कच्च्या बच्चांच्या डोक्यावरती एक छप्पर पाहिजे आणि मी जिथे राहतो तिथे शांतता, कायदा, सुव्यवस्था पाहिजे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत शहरी भागांमध्ये 409 शहरामध्ये 3,82,200 घरांचं बांधकाम प्रगतीपथावर आहे. ज्या माणसाला स्वतःचं घर घ्यायचं कधी परवडलं नसतं, त्याला ते स्वप्न पाहणं सुद्धा महाग वाटत होतं, अशा गोरगरीब जनतेला आता हक्काचं घर मिळतंय आणि अत्यंत उत्कृष्ट दर्जाचं घर त्या ठिकाणी मिळतंय अध्यक्ष महोदय. आणि यासाठी केंद्राने 4,150 कोटी आणि राज्यांनी 4,475 कोटी रुपये त्या ठिकाणी दिलेले आहेत.
आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 67,000 घरं बांधण्याची योजना सिडको मार्फत राबवण्यात येत आहे. त्यामुळं जी उद्दिष्ट आम्ही सांगतोय, सरकार जे सर्वसामान्य आपलंसं वाटतंय, आपलं सरकार वाटतंय, ते कशामुळं वाटतंय तर हे सर्वसामान्यांच्या हिताचे जे निर्णय होत आहेत, गरिबांना जी घरं मिळत आहेत, त्याच्यामुळं या सरकारवरती गोरगरीब जनतेचा विश्वास वाढत चाललेला आहे. अध्यक्ष महोदय, कुठलंही राज्य ज्यावेळी प्रगतीपथावर असतं त्यावेळी दळणवळण हे फार महत्त्वाचं असतं आणि त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाकडून 7,480 किलोमीटरचे लांबीचे सिमेंट रस्त्यांची कामं करण्याचा निर्णय झालेला आहे आणि ती कामं प्रगतीपथावर आहेत. ज्यावेळी ही कामं होतील त्यावेळी या सगळ्या महाराष्ट्रामध्ये दळणवळणाचा वेग वाढेल, त्याच्यामुळं परत एकदा सेवा आणि रोजगार याच्या संधी निर्माण होतील. महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळाकडून पुणे ते छत्रपती संभाजीनगर ग्रीनफील्ड द्रुतगती मार्गाची विकास करण्याची मान्यता देण्यात आलेली आहे. ही एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. आपण बघतोय की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग हा मुंबईपासून नागपूरपर्यंत येतो. पुण्यावरून समृद्धी महामार्गाला यायचं असेल तर पुणे ते छत्रपती संभाजीनगर हा प्रवास करायला लागतो आणि त्याच्यानंतर तुम्ही समृद्धी महामार्गाला जॉईन होता. पण आता जर पुणे ते छत्रपती संभाजीनगर हा द्रुतगती मार्ग झाला तर अतिशय वेगानं त्या सगळ्या भागाचा विकास होईल आणि ही सगळी शहरं एकमेकाला जोडली जातील. त्याच्यामुळं पायाभूत सुविधेचा विकास झाल्यामुळं ही महत्वाकांक्षी योजना पूर्ण झाली तर या संपूर्ण परिसराच्या विकासाला मोठी चालना मिळेल. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, मेट्रो, अळवणी साहेबांनी सांगितलं की मुंबईमध्ये आता मेट्रोचे टप्पे झालेले आहेत, तिसऱ्या टप्प्याचं काम सुरू झालेलं आहे. तसं पुण्यामध्ये पहिल्या टप्प्याचं काम झालेलं आहे आणि दुसऱ्या टप्प्याच्या कामाची आता सुरुवात होते. पहिल्या टप्प्यातील मेट्रोचं लोकार्पण झालेलं आहे. आज पुणेकर त्या संपूर्ण मेट्रोचा अनुभव घेत आहे आणि टप्पा 2 मध्ये मेट्रोच्या कामाची आता सुरुवात होते. आणि ही सुरुवात होत असताना माझ्या मतदारसंघामध्ये हडपसरमध्ये सुद्धा यातल्या अनेक मार्गिका जातात. स्वारगेट ते कात्रज ही एक मार्गिका ज्याच्यासाठी मी सातत्यानं मागच्या माझ्या पहिल्या टर्ममध्ये मी सातत्यानं मागणी केली होती आणि मी मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी हे दोन्ही मार्गिका अतिशय वेगानं मंजूर करून घेतल्या. दुसरी जी मार्गिका आहे ती स्वारगेट ते हडपसर लोणी काळभोरपर्यंत आहे आणि तिसरी मार्गिका हडपसर ते खराडी आहे. याच्यामुळं वाहतूक कोंडी जी होत होती त्या वाहतूक कोंडीला आळा बसणार आहे आणि त्या सर्वसामान्य माणसाला अतिशय सुखकर पद्धतीनं त्याचा प्रवास त्या ठिकाणी करणार आहे.
तुकाराम ताते, तुकाराम ताते शिवसेना. माझं नाव तो पुढे गेला.
4 नवीन मेट्रो मार्ग बांधण्याचा निर्णय त्यामध्ये झालेला आहे आणि हे चारही मार्ग ज्यावेळी होतील त्यावेळी पुणे शहरामध्ये अतिशय शाश्वत विकासाच्या दृष्टीने पावलं पडताना आपल्याला पाहायला मिळतील.
नाही, मीच होतो एक.
सौर ऊर्जेवरती मोठं काम चाललंय. पर्यावरण क्षेत्रामध्ये सरकारने मोठं काम करायचं ठरवलंय.
हे असंच घ्यायचं ना.
ग्लोबल वॉर्मिंग हा शब्द 20 वर्षापूर्वी आपण ऐकत होतो, पण आज ते ग्लोबल वॉर्मिंगचं संकट हे आपल्या प्रत्येकाच्या उंबरठ्यावर येऊन थेपलंय आणि त्यामुळं सरकारने पर्यावरणामध्ये आणि प्रदूषणामध्ये विशेष लक्ष घालायचं ठरवलंय. सौर ऊर्जेवरती आधारित सिंचन सुविधा पुरवण्यासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याची योजना सरकारने यापूर्वी सुरू केलेली आहे आणि ती अतिशय उत्कृष्ट योजना आहे आणि ती आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचे फायदे आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकूण 4,05,000 सौर पंप बसवण्यास मान्यता देण्यात आली होती. त्यापैकी 1,83,000 सौर कृषी पंप प्रत्यक्षात बसवले गेलेले आहेत आणि बाकीचं काम प्रगतीपथावर आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2 अंतर्गत सुमारे 35,000 एकर सरकारी व खाजगी जमिनीवर जून 2026 पर्यंत 16,000 मेगावॅट क्षमतेचं सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येणार आहेत. यामुळं पारंपरिक विजेची मोठ्या प्रमाणावर बचत होणार आहे आणि आपल्याला प्रदूषणालाही आळा घालता येणार आहे. अध्यक्ष महोदय, या निमित्तानं मी आपल्या मार्फत सरकारला एक सुचवू इच्छितो, विनंती करतो की पंतप्रधान सौर ऊर्जा प्रकल्प अंतर्गत सोसायट्यांना अनुदान दिलं जातं. ते अनुदान देत असताना मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प सुरू करावा आणि ज्या छोटे गृहनिर्माण प्रकल्प आहेत शहरातले त्यांच्या रूफटॉपवरती जर आपण सौर ऊर्जा प्रकल्प बसवायला मंजुरी दिली आणि त्यासाठी राज्य सरकारने अनुदान द्यायला सुरुवात केली तर या पर्यावरणाच्या दृष्टीने एक अजून महत्त्वाचं पाऊल उचलल्यासारखं महाराष्ट्र शासनाने होईल. याचबरोबर SRAच्या ज्या नवीन योजना होणार आहेत, SRAच्या कायद्यामध्ये दुरुस्ती करावी आणि SRAचे जे विकासक असतील त्यांना यापुढं सौर ऊर्जेचा प्रकल्प त्यांनी त्यांच्या SRAच्या स्कीमवरती करणं बंधनकारक सरकारने करावं, जेणेकरून ते सगळे झोपडपट्टीवासी ज्यावेळी राहायला जातात त्यावेळी या उंच बिल्डिंग झालेल्या असतात, लिफ्टची आणि पंपाची बिलं विजेची त्यांना परवडत नाही. त्यामुळे जेवढं लिफ्ट आणि पंपाचं बिल येणार आहे, कॉमन बिल येणार आहे, एवढा सौर ऊर्जेचा प्रकल्प त्या SRAच्या विकसकानं त्या बिल्डिंगवर बसवला पाहिजे. अशा पद्धतीची कायद्यामध्ये सुधारणा केली तर निश्चित पर्यावरणपूरक असं वातावरण आपण त्या ठिकाणी तयार करू शकू. शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय मांडतो, कारण मला माहिती आहे आपण मला 10च मिनिटं दिलेली आहेत, 10 मिनिटापेक्षा जास्ती वेळ घेतलेला आहे, पण करणार काय, महाराष्ट्र राज्य एवढं मोठं आहे आणि सरकारचं त्याच्यासाठीचं धोरण प्रगतीचं इतकं सूक्ष्म पद्धतीने नियोजन केलेलं आहे की एक तास जरी बोललो तरी सुद्धा हे मुद्दे संपणार नाहीत. 62 मुद्दे आहेत, एक मिनिटात एक मुद्दा मांडला अध्यक्ष महोदय तरी 62 मिनिटं लागतील, परंतु 10 मिनिटात न्याय द्यायचा प्रयत्न आम्ही करण्याचा मनापासून प्रयत्न करत आहोत. आपण सहकार्य करावं. विद्यार्थिनींना शिष्यवृत्तीची योजना सरकारने जाहीर केली आणि परीक्षा शुल्क व शैक्षणिक शुल्क माफ करायचा एक ऐतिहासिक निर्णय या राज्यामध्ये घेतला गेला. राजमाता जिजाबाई, पुण्यश्लोक अहिल्यादेवी, झाशीची राणी ज्या मातीमध्ये जन्मल्या, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ज्या मातीमध्ये जन्मल्या, त्याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये असा ऐतिहासिक निर्णय महायुतीच घेऊ शकते. आणि त्याच्यामुळं उद्याच्या काळामध्ये या ज्या आमच्या सगळ्या वंदनीय माता आहेत यांच्या पावलावर ठाव ठेवून महाराष्ट्रामध्ये महिलांची एक सक्षम अशी पिढी घडवण्याचं काम महायुती सरकारनं हाती घेतलंय. या विद्यार्थिनींना परीक्षा फी ज्यांची 8 लाखाच्या उत्पन्न आतमध्ये त्यांची परीक्षा फी माफ केल्यामुळं गोरगरिबांच्या मुली आता शिक्षणापासून वंचित राहणार नाहीत, शिक्षणातून ते बाहेर पडणार नाहीत आणि उद्याच्या काळात चांगल्यातले चांगले डॉक्टर, आर्किटेक्ट, वकील, इंजिनियर या मुलींमधून फक्त शासनाने त्यांना हा जो मदतीचा एक छोटा हात दिलेला आहे, जसं लाडक्या बहिणीला सरकारनं मदतीचा हात दिला आणि तिची आर्थिक सामाजिक प्रतिष्ठा उंचवली, तसं या विद्यार्थिनींच्या मागं सरकार भक्कमपणे उभं राहिलेलं आहे. त्यामुळे उद्याच्या काळात आमची एकही भगिनी शिक्षणापासून वंचित राहणार नाही. आणि खऱ्या अर्थानं काम जर पाहायचं असेल, खऱ्या अर्थानं सरकारने कुठली कामं करावीत तर महायुतीने हे जे निर्णय घेतलेले ती कामं बघावीत असं मला वाटतं. त्यामुळं मी या राज्यपाल महोदयांनी केलेल्या भाषणाला पाठिंबा देतो. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री साहेब devendrafadnavis, उपमुख्यमंत्री साहेब eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar यांचं अभिनंदन करतो आणि राज्यपाल महोदयांनी सर्वच नवनिर्वाचित आमदारांना अभिनंदन केले, शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल सर्व नवनिर्वाचित आमदारांच्या वतीनं त्यांचेही आभार मानतो. धन्यवाद.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 8383950505 किंवा 8080817454, मुंबई 83839503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.